आर पाटील, कर्णीनगर ब मध्ये दोन हजारपासून ह्या ठिकाणी वास्तव्यास आहे. तर ज्या भागामध्ये, ज्या बोळामध्ये मी राहतो त्या ठिकाणी पावसाळ्यात इतके प्रचंड प्रमाणात पाणी थांबतो की आमचे सगळे गेट्स, गाड्या सगळे पाण्यामध्ये उभे राहिलेले असतात. ते इतके की सगळे गंजून जातात. आणि शिवाय लाईटचे खांब आहे ते पूर्णपणे म्हणजे घराला लागूनच आहेत, तेव्हा ते खूपच धोकादायक आहे. याकडे अनेक वेळा आम्ही म्हणजे अ, कॉर्पोरेशनकडे म्हणजे तक्रारी नोंदवल्या, त्याचा कधी त्याचा म्हणजे मागोवा घेतला नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे अधिकाऱ्यांनी सांगितल्यानंतर स्वतः येऊन गेले, ह्या ठिकाणी पाहून गेले, पण कोणत्याही प्रकारचा त्याच्यावरती उपाययोजना केलेली नाहीत. त्यामुळे रोगराई, त्या आरोग्याचा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. शिवाय कर्णीनगरच्या इथं चिल्ड्रन पार्क आहे, जिजामाता पार्क आहे, शिवाय वल्याळ ग्राउंड आहे. त्या प्रत्येक म्हणजे ठिकाणी मेंटेनन्स नसल्याकारणाने त्या ठिकाणी आपण त्याचा चांगल्या पद्धतीने उपयोग घेऊ शकत नाहीत. जे वल्याळ ग्राउंड आहे त्या ठिकाणी खूप चांगलं ग्राउंड आहे, भरपूर जागा आहे, पण त्या ठिकाणी जे काही साहित्य आहेत म्हणजे लहान मुलासाठी खेळण्यासाठी किंवा वयोवृद्ध लोकांसाठी, ज्येष्ठासाठी, व्यायामासाठी सगळेच मोडकळीस आलेली आहेत. आणि स्वच्छता तर हा भाग नाहीच. इथं कर्णीनगरच्या इथं जे ग्राउंड आहे, गण पावन गणपती त्याच्या पाठीमागे थोडंफार ग्राउंड आहे, त्या ग्राउंडमध्ये सर्व प्रकारचे जनावरे, कुत्रे इतके घाण केलेले असतात की ह्या ठिकाणी आपण वास्तवास म्हणजे थांबवू शकत नाही, आसपास जाऊ शकत नाहीत. शिवाय जे कचरा म्हणजे त्या ठिकाणी व्यवस्थितपणे त्याची विल्हेवाटी लावली जात नाहीत. अ, कृपया ह्याकडे आपले कॉर्पोरेशनचे जे मेज मेन जे अ, प्रभाग अ, त्यासाठी त्यांनी लक्ष द्यावे ही विनंती. आणि तसेच प्रभाग रचना आत्ता जे आपण पाहिले डिक्लेअर केलेले त्यामध्ये कर्णीनगरचा छिन्न विच्छिन्न अशी परिस्थिती आहे. तीन भागामध्ये ते विभागणी केलेले हे अत्यंत अयोग्य आहे. कृपा करून हा जो म्हणजे एकाच भागामध्ये एकाच प्रमाणामध्ये आम्हाला समावेश करावे अशी विनंती. धन्यवाद.